हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर मैत्रिणी, आज आपण ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आता आपण शोल्डर गळा रुंदी घेतली आहे पावणे तीन आणि पावणे सहा, दहा इंचाचा गळा घेतलेला आहे. चौकोनपासून एक इंचावर खूण केली आहे आणि चौक आकार गोल गोल गळ्याचा आकार दिला आहे बघा. त्यानंतर बघा गोल गळ्यापासून आपण जे आपल्या बांगडी वगैरे काही सर्कल काढण्यासाठी असेल तर आपण प्रत्येकपासून हा हाफ हाफ सर्कल काढलेला आहे पूर्ण गळ्याला. त्यानंतर हाफ सर्कल काढून झाल्यानंतर बघा हे ट्रेंडिंग करंजी ब्लाऊज डिझाईन आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. त्यानंतर आपल्याला कॅनव्हास यूज करायचा असेल करू शकता, जर नसेल तुम्ही नवीन असाल तर तुम्ही डायरेक्ट अस्तर मॅन फॅब्रिकवर पण ट्राय करू शकतात. पण या ठिकाणी मी काय केलेलं आहे, मला एक साईडलाच करंजी आकार द्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडला चौकोन द्यायचा आहे. पण मी आता देताना दोन्ही बाजूला करंजी आकार देणार आहेत. आता जे खाली आपण जे खडून आकार दिले होते ते आपण कॅनव्हास पेपरवर आखून घ्यायचे आहे. कॅनव्हासचा पण पावणे तीन आणि पावणे सहा असा आपण शोल्डर घेतलेला आहे आणि जेवढी आपली अस्तरची उंची आहे तेवढीच त्याच्यावर घेतलेले आहे आणि ते डबल फोल्ड केलेलं आहे बघा. तुम्ही पण असंच करा आणि वरती अर्धा इंचाचा अंतर सोडून द्या, म्हणजे आपल्याला ते अर्धा इंच आपल्यावर जॉईन करताना जाईल, त्यामुळं त्याच्यात अर्धा इंच जाईल म्हणून अर्धा इंच कॅनव्हास सोडून द्यायचा आहे. त्यानंतर बघा मी आता या ठिकाणी काय केलं, कॅनव्हास फोल्ड केला आहे आणि ते दोन्ही बाजूला पण तसं साखर करून घेतलेले आहे आणि ते आता डायरेक्ट आपण अस्तरवर चिटकवणार आहेत. पण ते कॅनव्हासचा आकार काढला आहे, त्याच्यात एक इंच अजून पुढं एक्स्ट्रा कट करायचं आहे. बघा आता आपण जे हे मध्यभागी मध्ये कट मारला आहे अस्तरच्या, हे बघा अस्तर व्यवस्थित करून घ्यायचं आहे, मध्यभागी कट मारला आहे. जे कॅनव्हास आहे त्याच्यावर ठेवून घ्यायचं आहे. कॅनव्हास जसा आकार आहे तसंच आपल्याला स्टिच करायचं आहे, हे लक्षात असून द्यायचं आहे बघा. तर पण मी काय करणार, एका साईडलाच करंजीचा आकार ठेवणार आहे आणि दुसऱ्या साईडला असं थोडंसं चौकोन घेणार आहे आणि त्यानंतर लेस डिझाईन करणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तेव्हाच तुम्हाला समजेल की नक्की डिझाईन कशी बनणार आहे. तर बघा आता इथं अस्तर आपण जॉईन आणि आपण जे हुका असतात ते सॉरी टाचण्या असतात ते जोडून घ्यायचे आहे, जेणेकरून आपलं अस्तर आणि जे कॅनव्हास आपण लावला ते ते इकडे तिकडे हलणार नाही. तर बघा खाली आता मेन फॅब्रिक आहे ब्लाऊजचा, ब्लाऊज पीस आहे, त्यानंतर वरती अस्तर आहे आणि त्यावर कॅनव्हास आहे. तर इथं आपण पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे सगळं, कॅनव्हास मेन फॅब्रिक खाली, त्यानंतर अस्तर आणि वरती कॅनव्हास.
ओके, त्यानंतर आपण जसा आकार आहे तसे आपण डिझाईन करून घ्यायचे आहे. जी करंजीचा आकार आहे, पण आता आपण एका बाजूला चौकोन करणार आहेत, पण करून घेताना आपण सगळ्याच बाजूला करंजीचा आकारचा शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा, तर जिथे कोणी असेल तिथं दाब खाली ठेवायचा आहे आणि दाबवरती उचलून सुई खाली ठेवायची आहे. बघा, प्रत्येक ठिकाणी जसा आकार आल्यावरती दाबवरती उचलायचा आहे आणि सुई खाली ठेवायची आहे आणि पूर्ण आपला जो गोलगळाचा आकार आहे तो करंजी आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, त्यानंतर आता आपण एक्स्ट्रा पुन्हा एकदा जर आपल्याला वाटलं तर कुठं क कमी जास्त शिलाई झाली तर आपण पुन्हा व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर जिथं जिथं आपले कोणे आले आहे तिथं सुई ही खाली ठेवायची आहे. ओके, त्यानंतर आपण शिलाई टाकून घ्यायची आहे आणि काळजी घ्यायची आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक एकदम हललं नाही पाहिजे, त्यासाठी तुम्ही टाचण्या वगैरे लावून घ्यायच्या आहे. त्यानंतर बघा, आता जोडून झाला आहे. त्यानंतर आपण का जो एक्स्ट्रा आकार आहे, एक्स्ट्रा कापड आहे ते कट करायचं आहे. पण जेव्हा आपण जे कोणे कट करतो तेव्हा थोडंसं पाऊण इंचाच्या अंतरावरती आपण कट करायचं, जास्त खेटून घ्यायचं नाही, जेणेकरून आपलं फिनिशिंगसोबत गळा रेडी होईल. आता त्यानंतर बघा, आता हे आपल्याला सगळ्या टाचण्या काढून घ्यायच्या आहे आणि अस्तर आणि जे कॅनव्हास आहे ते खाल्ल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण छोटे छोटे कट मारायचे आहे. मैत्रिणींनो, ट्रेंडिंग डिझाईन बघण्यासाठी सोनू फॅशन डिझाईन चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन डिझाईन तुमच्या तुम्हाला अगोदर बघायला भेटेल. आता हे बघा, डबल फोल्ड करून त्यावर मी दाबटेप देऊन घेतलेले आहे. आणि जसं बघा तुम्हाला मी सांगितलं एका बाजूला मला थोडंसं चौकोन पाहिजे नव्हता, तिथं चौकोन करून घेतलेला आहे. आता इथं काय झालं आहे, कॅमेरा हलल्यामुळं दुसऱ्याच बाजूला थोडंसं सेट झाला आहे. पण जिथं आपण डिझाईन आतल्या बाजूला फोल्ड करून दाबटेप देऊन घेतलेले आहे. तर तुम्हाला सांगितलं दाबटेप दिली, त्यानंतर आपल्याला लेस लावून घ्यायची, जसा गळ्याचा आकार तसेच आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. इथं थोडासा कॅमेरा हलल्यामुळे थोडा ॲडजस्ट करा. तर बघा, आता आपण जशी गळ्याचा आकार आहे गळ्याचा आकार आहे तशीच पूर्ण डिझाईन देऊन घेणार आहोत. पण बघा, या बाजूला थोडासा चौकोन घ्यायचा आहे, कारण आपल्याला हा गळा लेस डिझाईन करायचा आहे. कारण आता इथे कापड एकदम म्हणजे ब्लाऊजचं जे मेन कापड होते खूप कमी असल्यामुळं आपल्याला इथं थोडासा पण कपडा राहिला नाही. पण असू द्या, आपण कारण पूर्ण आकार जर दिला असा तर तो पण छान नसता वाटला, त्यामुळं आपण हाफ साईडला आपण चौकोन आकार चौकोन लेस लावायची होती, त्यासाठी मी तिथं थोडेसे कोणे आतमध्ये दाबून घेतले आहे आणि बाजूच्या साईडचे कोणे वरती हे केलेले आहे.
तर तुम्ही पण अशी डिझाईन नक्की एकदा ट्राय ट्राय करा. खरंच ट्रेंडिंग आहे आणि खूप कमी वेळात तयार होते आणि दिसायला पण खूप छान दिसते आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे खूप छान दिसते. याची साडी रेड कलरची आहे. तर तुम्हाला याचा फायनल लुक दाखवू शकता. ह्या ब्लाऊजची मी प्रिन्स कटची मापे कशी घ्यायची, कटिंग आणि स्टिचिंग पूर्ण दाखवलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये. दोन व्हिडिओ यावरच बनवले आहे की जेणेकरून तुम्हाला यातल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला टिप्स त्या कळल्या पाहिजे. जसा जसा गळ्याचा आकार होता तसेच आपण लेस देऊन घेतला, लेस स्टिच करून घेतलेले आहे. लेस स्टिच करताना अजिबात लेस खेचायची नाही, जसा आकार आहे तसेच आपल्याला लेस स्टिच करायची. त्यानंतर त्यावर डबल शिल्क डबल शिलाई करायची आहे बघा, डबल टिबल शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून जेणेकरून आपली लेस ब्लाऊज वॉश केल्यानंतर पण निघली नाही पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला लेस देऊन घ्यायचे. त्यानंतर आपल्याला एवढी लेस दिल्या, लेस जॉईन केल्यानंतर आपल्याला कमरेचे टक्स आणि कमरपट्टी लावायची आहे. तर भरपूर मै दोन तीन मैत्रिणींचे हे होतं का आपण टक्स किती याच्यावर टाकू. समजा तुमचा गळा जर दहा इंचाचा असेल त्यानुसार गळ्याच्या सामने सामनेच टक्स आले पाहिजे, हे लक्षात घ्या बघा. आणि म्हणजे जर तुमचा गळा सातचा असेल तर सातच्या समोरच टक्स आले पाहिजे आणि शक्य साडेतीन तीन इंचाचे टक्स भरपूर होतात हे बघा. त्यानंतर बघा मी शोल्डर मधोमध करून टक्स टाकून घेतलेले आहे बघा. इथं माझा गळा आहे त्यानुसारच मी टक्स टाकून घेतलेले आहे बघा. आता इथं मी साडेचार पाचचा टक्स टाकून घेतला आहे. जर तुमचा गळा छोटा असेल तर तुम्ही दोन अडीचा टक्स टाका, सॉरी मोठा गळा असेल तर तुम्ही दोन अडीचा टक्स टाका, छोटा असेल तर साडेतीन चारचा पण टाका. पण जेव्हा आपला गळ्याचा आकार शेवटच्या टोकाला येईल त्या टोका सामनेच टक्स आला पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे. टक्स टाकताना शो दोन्ही शोल्डरच्या मधोमध टक टक्स टाकून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी खूप या ठिकाणी मी काय प्रत्येक ब्लाऊजला कमरपट्टी लावते, कारण कमरपट्टी लावल्यानंतर आपला ब्लाऊज आहे तो मागच्या बाजूने असं वरती ओढल्यासारखं वाटत वाटत नाही, खूप छान दिसतो. त्यामुळं कमरपट्टी मी प्रत्येक ब्लाऊजला कमरपट्टी लावते. इथं मी अडीच इंचाची कमरपट्टी घेतलेली आहे. ब्ला ब्लाऊज आहे तो सुईच्या बाजूला आहे, कमरपट्टी वरती टाकून शिलाई केली आहे. त्यानंतर जी कमरपट्टी होती तिला थोडीशी फोल्ड केली आहे बघा. पावणे इंचावर मी टेप मारून घेतलेली आहे. त्यानंतर ते आतल्या बाजूला फोल्ड करून वरून दाबटीप द्यायची आहे. दाबटीप साईडच्याच बाजूने द्यायची आहे थोडी, जेणेकरून ती अशी टीप मारल्यासारखी वाट अशी टीप मार मारल्यासारखी दिसत नाही. थोडीशी साईडला घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा टीप मारून कमरपट्टी आपली पॅक झालेली आहे. तर मैत्रिणी अशा ट्रेंडिंग डिझाईनसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बघा. त्यानंतर आपण आता इथं पुन्हा लेस डिझाईन करणार आहोत बघा.
तर इथं आपण थोडंसं पान पानगळ्याचा आकार देणार आहोत. आता इथं तर कॉन्ट्रास्ट साडीमध्ये साडीचं पण काप साडी पण थोडीशी कमीच होती त्यामुळे, नाही तर साडीतला पण कपडा छान दिसला असता. पण काही नाही, लेस पण लावल्यानंतर हे ब्लाऊज ब्लाऊजचं लुकच चेंज होतं, तुम्ही बघा. आणि खरंच ही डिझाईन ट्रेंडिंग आहे, खूप बायकांनी ही डिझाईन शिवून घेतलेली आहे बघा. त्यानंतर मधोमध आल्यानंतर आपण ह्या बाजूला ती लेस आणायची आहे बघा आणि ह्या टोकाला आपण ती लेस जॉईन करायची आहे. लेस जॉईन करताना अजिबात खेचायची नाही आहे, जेणेकरून ती एकदम प्रॉपर बसली पाहिजे. जर तुम्हाला असं कळत नसेल तर आपण जो गोल आकार केला त्याच्या त्याच्यापासून एक एक इंचावर खून करून तुम्ही लेसला लेस जॉईन करा. तर बघा, तर मी ह्या अशा प्रकारे लेस पूर्ण जॉईन करून घेतलेले आहे. तर तुम्हाला ही ब्लाऊज जशी कटिंगची पद्धत सोपी आहे, स्टिचिंगची पद्धत पण खूप सोपी आहे, डिझाईन पण खूप सोप्या पद्धतीने तुमच्या लवकर रेडी होतील आणि कस्टमर पण हॅप्पी होतील आणि एकदम सिम्पल आणि दिसायला पण खूप छान ब्लाऊज रेडी होतो. आणि जेव्हा आपण तो ब्लाऊज वेअर करू तेव्हा त्याचा लुक वेगळाच येतो, कारण अशा प्लेन याच्यावरती अशी डिझाईन खूप छान दिसते. तर ब्ला बॅक नेकचं तुम्ही फायनल लुक बघू शकता. आणि जेव्हा आपण जी लेस लावली त्यावर डबा टिबा शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून निघणार नाही. तुम्हाला डिझाईन आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ब्लाऊजचा फायनल बॅक साईडचा लुक बघा, एकदम छान दिसतो. जेव्हा आपण वेअर करतो तेव्हा खूपच छान दिसतो बघा. तर याची ह्या ब्लाऊजची पूर्ण मी कटिंग स्टिचिंग दाखवले आहे, फिटिंग पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ब्लाऊज बघा, अशा प्रकारे ब्लाऊज प्रिन्स कट लांबाई आणि बॅकनेक तयार झालेला आहे. तर बघा, आता मोराची डिझाईन एकदम कट टू कट आलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks.